सावधान! जनक, विश्वामित्र, इथं एकत्रित राजेगण आणि या साऱ्या सभेला मी सावधान करतो की जिथे कुठे तो अपराधी लपला असेल त्याला बाहेर काढून उभं केलं जावं, अन्यथा आम्ही त्या शिवद्रोह्याला मृत्यूदंड देऊ. हे समजून असा की तुमच्यातल्या एकाचेही प्राण वाचणार नाहीत.
एक धनुष्य तुटलं तर त्यात इतका क्रोध करण्यासारखी काय गोष्ट आहे? आम्ही तर बालपणी कित्येक धनुकल्या तोडून टाकल्या, त्यावेळी तर कोणी क्रोध नव्हता केला.
राजाच्या छोकऱ्या, जरा शुद्धीत येऊन बोल. विश्वंभरात सन्मानित महाशिव धनुष्याला बालकांच्या धनुकल्यांच्या बरोबरीचे मानतोस? हे ते धनुष्य आहे ज्याने शंकराने त्रिपुरारीचा वध केला होता.